Ahilyanagar इथं ग्रामपंचायत मार्फत झालेल्या कामामध्ये लाखो रुपयांचा घोटाळा झाला असून बोगस बिलं काढली असल्याचा आरोप प्रहार संघटनेचे परसराम जगधने यांनी केला आहे. या कामाची सखोल चौकशी करावी, अन्यथा जिल्हा परिषद कार्यालयासमोर आपण उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Ahilyanagar तालुक्यातील देऊळगाव सिद्धी इथं ग्रामपंचायत मार्फत झालेल्या कामामध्ये लाखो रुपयांचा घोटाळा झाला असून बोगस बिलं काढली असल्याचा आरोप प्रहार संघटनेचे परसराम जगधने यांनी केला आहे. या कामाची सखोल चौकशी करावी, अन्यथा जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देऊळगाव सिद्धी तालुका Ahilyanagar इथं मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं झालेत, मात्र या कामामध्ये जास्त रकमाचे बिलं काढली. यामध्ये सरपंच, उपसरपंच, ठेकेदार, ग्रामसेवक यांनी संगनमतानं हे केलं असल्याचा आरोप यावेळी जगधने यांनी केला. मुरुम रस्त्यावर संपूर्ण माती टाकण्यात आलेले आहे, तसंच LED light न लावता साधे बल्ब लावण्यात आलेत. घनकचरा संकलनासाठीचं बांधकाम न करता जवळपास 4 लाख रुपयाचं बिल काढण्यात आलं. 5 लाख रुपयांचं 2 शौचालय बांधण्यात आलेत. शौचालय दुरुस्ती न करता बिलं काढण्यात आली. पाणी शुद्धीकरणाचे आरोप फ्लॅट न बसता बिलं काढली. असे विविध प्रकारच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप यावेळी जगधने यांनी केला आहे. याबाबत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना त्यांनी निवेदनही दिले. तसंच वेळोवेळी प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला. माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली, मात्र याच्या कुठल्याही प्रकारच्या अद्यापर्यंत चौकशी झालेली नाही. तरी संबंधित विभागानं याची तात्काळ चौकशी करावी. तसंच ग्रामपंचायतीचा सर्व कारभार हा सरपंच यांचे पती हे पाहतायत. सरपंच महिला फक्त नामधारी असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. ग्रामपंचायत मार्फत झालेले सर्व काम हे एस्टिमेटनुसार केलेले आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा झाला नसल्याचा खुलासाही ग्रामविकास अधिकारी माणिक होनकरपे यांनी केला आहे.
मी परसराम अंबादास जगधने, सामाजिक कार्यकर्ता, देऊळगाव सिद्धी. देऊळगाव सिद्धी मोठ्या प्रमाणात लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. रस्ता न करता 10 लाख रुपये काढले. एक टेबल आहे साधा, त्याची 84,000 रुपये किंमत लावली. शौचालय दुरुस्ती न करता 1.5 लाख काढलेत. आरोपींना बसवता 2 लाख रुपये काढलेत आणि दलित वस्तीला LED bulb न बसवता 2,20,000 आणि पाटेवाडीचे 2,99,000 रुपये, असे लाखो रुपयाचा सरपंच आणि ही ग्रामपंचायत बॉडी मिळून भ्रष्टाचार करते. आणि यांनी आमच्यावर अतिक्रमणाचे गुन्हे दाखल केले. अति तातडीचे ठराव घेतला का आता फक्त यांच्या भ्रष्टाचार आम्ही उघड करतो. आणि ग्रामपंचायतचा कारभार सरपंच न पाहता त्यांचे पती पाहतात. वार्षिक मिटिंगला सदस्य नसले तरी ते मिटिंग घेतात. ग्रामसभेला यांचे सदस्य गैरहजर असतात तरी यांची ग्रामसभा होती. ग्रामसभा घेतात आणि रेकॉर्डिंग करीत नाहीत. बोगस कामाचे ठराव घेतले जाते तिथून आणि याच्यात गावाची लाखो रुपयाची लूट केलेली आहे. तरी संबंधितांची चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी आणि सरपंच आणि ही ग्रामपंचायत बॉडी यांना निलंबित करून नव्याने परत प्रशासक नेमावा. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत प्रशासक नेमावा. सरपंचाच्या सहीचा अधिकार काढून घेण्यात यावे आणि ग्रामपंचायत बॉडी बरखास्त करावी, ही आमची प्रहार संघटनेच्या वतीने ही मागणी आहे आणि ह्या लोकांवर अन्याय करण्याचं काम यांचं वर्षानुवर्ष चाललेलं आहे. तरी आज आम्ही पत्रकार बांधवांना सुद्धा दाखवलोय की गावात 10 लाखाचा रोड झालाय, त्याच्यावर मुरुम सुद्धा अर्धा इंच सुद्धा मुरुम नाहीये, तरी त्याचे 10 लाख रुपये बिल काढले. बोलणं बसवता त्याचे बिल काढले. शौचालय बांधलेत ते बारीक बांधलेत, शौचालय दुरुस्ती न करता सुद्धा पैसे काढले. म्हणजे इतका लाखो रुपयाचा भ्रष्टाचार अजून जर काढला तर लय मोठा भ्रष्टाचार निघेल. तरी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण याची सखोल चौकशी लावून, कमिटी लावून प्रत्येक कामाची चौकशी करण्यात यावी आणि संबंधित याला जे इंजिनियर आहेत, बांधकाम विभागाचे असो, जलजीवनचे असो, ज्यांनी हे बिल मंजूर काढले त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सह आरोपी करून त्यांचे निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, ही आमची ठामपणे मागणी आहे.
मागणी मान्य नाही
मागणी मान्य न झाल्यास 14 तारखेला मी अन्नत्याग आंदोलन जिल्हा परिषद शिव यांच्या कार्यालयात करणार आहे आणि त्याच्यानंतर तरी नाही मागणी झाली, जोपर्यंत मागणी मान्य होत नाही पूर्णपणे तोपर्यंत मी अन्नत्यागावरून उठणार नाही.
तुकाराम इंगळे, देऊळगाव सिद्धी. शिवाजी तुकाराम इंगळे, देऊळगाव सिद्धी. मला 3 वर्ष झाले माझं घरकुल वेटिंगला पडतंय. याचं कारण फक्त ग्रामपंचायतने दाखवून द्यावा, काय कारण कमून, आणि शासनाने बी दाखवून द्यावा किंवा वेटिंगला का पडतं. कारण की मला शेती नाही, मला घर नाही, मला राहायला जागा नाही. मला याच्यासाठी बाबा मला घरकुल अत्यंत गरजेचं आहे. मला घरकुल पाहिजे. माझ्याकडं गाडी नाही, कुठल्याच प्रकारची मला काहीही सुविधा नाही. मग गावातून राजकीय रागातून मला काहीही भेटत नाही. याच्यासाठी मला भेटलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे, बाकी काही नाही.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahilyanagar.